स्व.मोतिभाऊ जैन यांच्या स्मरणार्थ व भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन यांच्या सहकार्यातून दरवर्षी सु:शांती मित्र मंडळातर्फे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना मोफत वह्या व शालेय साहित्य दिले जाते. त्याचप्रमाणे यावर्षीही रविवारी हा कार्यक्रम जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत राबविण्यात आला असून पहिल्याच दिवशी बाराशे ते पंधराशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आले. या कार्यक्रमात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी उपस्थित असलेल्या शालेय विद्यार्थ्यांना सांगितले की वह्या वाटपाचा उद्देश विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरित करता यावे, त्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी व त्यांच्या मागे समाजाचा कोणीतरी एक घटक आहे याची त्यांना जाणीव व्हावी म्हणून शिक्षणाकडे ते वळावे हाच असतो. आमच्या काळात तर वह्या वाटणारे कोणी नव्हते. आमचे वडील आमच्यासाठी जेमतेम पाच ते सहा वह्या घेऊन देत होते. त्याचमध्ये आम्ही गणित, भूमिती आणि इंग्रजी एकाच वहीमध्ये लिहत होते आणि त्यावेळी एक ड्रेस मिळणं ही खूप मोठी गोष्ट होती, अशी शालेय काळाची आठवण विद्यार्थ्यांना त्यांनी सांगितली व शालेय साहित्य वाटपाचे कार्यक्रम घेणारे सु:शांती मित्र मंडळाचे यावेळी भरभरून कौतुकही केले.
सुंदर अशा कार्यक्रमासाठी उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले सगळे माझे विद्यार्थी मित्र आणि बंधू भगिनी आणि मातानो, खरं म्हणायला गेलं तर अमर भाऊ दरवर्षी विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम करत असतात आणि ते आता म्हणत होते की तुमच्यामुळे कार्यक्रम उशीर झाला, पण मग आपल्याला सांगायला या ठिकाणी मला काय हरकत नाही. जवळपास एक तासापासून बांबोरीपासून ट्रॅफिक जाम आहे, बस फेल झाली त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला, नाहीतर मी जनरली उशिरा चालणारी गाडी नाही आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी जवळपास दोन हजाराच्या वरती विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप या ठिकाणी होणार आहे. वह्या वाटण्याचा मूळ उद्देश हाच असतो की विद्यार्थ्याला शिक्षणाकरता प्रेरित करणे, त्याला शिक्षणाची लय लागणे आणि त्याला हे लक्षात येणे की आपल्या मागे समाजाचा कोणता आणि कोणता घटक उभा आहे. त्यामुळे आज चांगली गोष्ट आहे, आमच्या काळामध्ये असे कोणी वह्या वाटणारे नव्हते. आमचा बाप आम्हाला जेमतेम पाच सहा वह्या घेऊन द्यायचा, त्याच्यामध्ये आम्ही तीस पानामध्ये गणित, तीस पानामध्ये भूमिती आणि तीस पानामध्ये इंग्रजी असे पाठ करायचो. आणि ड्रेस तर मिळ बिलकुल मिळायचे नाही. एक ड्रेस मिळाला भलती मोठी गोष्ट झाली असं व्हायचं. पण आता तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं पुस्तकं मिळत आहेत, कपडे मिळत आहेत आणि अमरभाऊ यांच्यासारख्या लोकांकडनं वह्या वाटप होत आहेत. मी सुद्धा दरवर्षी, यावर्षी मी जवळपास जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये मी स्वतः आणि आणि अशोक भाऊंनी मला पंचवीस हजार वह्या, अशा दीड लाख वह्या यावर्षी आपण जळगाव ग्रामीणमध्ये वाटण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे खेड्यातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या वाटप करण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी केलेलं आहे. मी अमर भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी जो स्तुत्य उपक्रम या विभागामध्ये सुरू ठेवलेला आहे, लोकांची जी नाळ ठेवलेली, नाही तर लोक नगरसेवक अशीपर्यंतच काम करतात आणि नगरपालिकेमध्ये पडले तर तू कोण ना मी कोण, पण अमर भाऊंनी पडल्यावर सुद्धा आपल्या लोकांची नाळ जोडून ठेवलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप कौतुक करतो आणि त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार चार पासून अनोख्या संकल्पनेतून हा कार्यक्रम उत्साहात संपन्न करत आलेले आहेत. स्वर्गीय मोतीभाऊ जैन यांच्या स्मरणार्थ भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन यांच्या अनमोल सहकार्यातून व सुशांती मित्रमंडळतर्फे या समारंभास आयोजित केलेला आहे श्री अमरभाऊ जैन मित्र परिवार व सुशांती मित्र परिवारातर्फे. तरी मी सर्वांचे, प्रमुख पाहुण्यांचे व येथे उपस्थित सगळे पालक व विद्यार्थी यांचे मनोगत व्यक्त करतो.
तर आपण वह्या घेणार. चला, thank you. आता बसा, भाऊंना जाऊ देतोय मी. हा?
हा घुले घुले हा घुले रडतोय इथे, याचे पॅरेंट्स कुठे?
ज्यांचे पहिलीचे मुलं आहेत त्यांनी इकडे येऊन आपल्या मुलांना घेऊन जावं.
आपल्या विद्यार्थी तुम्ही तिकडून या दोन नंबर गेटवर या. ज्यांच्याकडे चिठ्ठी नाही त्यांनी घाई करायची नाही. विद्यार्थ्यांनी बाहेर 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 येऊन या. इथे बाळा, बाहेर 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 या. भाऊ, अहो काका बाहेर या.
स्वर्गीय मोतीभाऊ जैन आणि भवरलाल जैन आणि कांताबाई जैन फाउंडेशन यांच्या सहकार्याने आम्ही दरवर्षी वह्या, पुस्तकं व शालेय साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम राबवतो. यावर्षी आम्ही जळगावचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम राबवलेला आहे. यावर्षी आम्ही आजच्या तारखेला बाराशे ते पंधराशे विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकं वाटप केलेली आहे आणि हा कार्यक्रम काही दिवस असाच चालू राहील.